आज हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि आत्ता जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण त्या ब्रह्मांडाने, त्या युनिवर्सने, त्या दैवी अलौकिक शक्तीने तुम्हाला निवडलं आहे, ज्याची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी मनात जे काही आहे, म्हणजे जे काही आपल्याला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, इच्छा प्राप्तीसाठी आज मी तुम्हाला युनिवर्स म्हणजे आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनचे एकूण तीन उपाय, तीन टेक्निक, तीन रेमेडी सांगणार आहे. त्यापैकी एक जरी रेमेडी तुम्ही फॉलो केली, एक जरी टेक्निक तुम्ही यूज केली, तुमच्या कठीण असणाऱ्या, सतत अपूर्ण राहणाऱ्या किंवा तुमच्या नशिबातही नसणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. बऱ्याच वेळा काय होतं, आपण इच्छा प्राप्तीसाठी असंख्य सेवा करतो, व्रत करतो, पारायण करतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण कुठेही अनुभव येत नाही, रिझल्ट आपल्याला दिसत नाही, जी काही इच्छा असते ती सतत अपूर्ण राहते. मग तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांड, ब्रह्मांडामध्ये असणारी एक अलौकिक शक्ती जी आपल्याला प्रदान होते. आपण जितक्या पॉझिटिव्हिटीने तिला बोलवतो, जितक्या पॉझिटिव्हिटीने आपण एखादी इच्छा व्यक्त करतो, तितक्या पॉझिटिव्हिटीने हीच ब्रह्मांडाची शक्ती आपली ती जी काही इच्छा असेल ती पूर्ण करते. आता मी तुम्हाला ज्या तीन टेक्निक सांगणार आहे त्यातील सगळ्यात पहिली टेक्निक जी आहे ती तुम्हाला तमालपत्राची करायची आहे. बघा, कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला आवडतो, ज्या दिवशी जो दिवस तुम्हाला लकी वाटतो त्या दिवशी तुम्हाला सात तमालपत्र म्हणजे सात तेजपत्ता घ्यायचे आहेत. बघा, मोजून सात तमालपत्र घ्यायचे आहेत. घरातल्या कुठल्याही एका शांत निवांत ठिकाणी किंवा देवघराच्या समोर बसायचं आहे. जे सात तमालपत्र घेतलेले आहेत ते कुठेही चिरलेले, तुटलेले किंवा किडलेले नसावे. अख्खे व्यवस्थित छान तमालपत्र घ्यायचे. सातही तमालपत्रांवरती एकच इच्छा लिहायची. नोकरीसाठी असेल तर नोकरी लिहा, प्रमोशनसाठी असेल तर प्रमोशन लिहा. लिहित असताना हिरवा, पिवळा, नारंगी किंवा लाल रंगाचा तुम्ही पेन जो आहे तर तो घेऊ शकता. आता आपली जी काही इच्छा असेल ती तमालपत्रावरती लिहून झाली, ही सातही तमालपत्र एका प्लेटमध्ये ठेवायची. आपल्यासमोर जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे तुमच्यासमोर एक मातीची पणती ठेवायची किंवा एखादी कॅन्डल असेल तुमच्याकडे तुम्ही कॅन्डल लावली तरीही चालेल. सगळ्यात पहिलं जे तमालपत्र आहे हे पहिलं तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं. पहिलं तमालपत्र हातात घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची, जी काही इच्छा असेल आपण त्यावर लिहिलेली ती इच्छा व्यक्त करायची. पण ती इच्छा पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची की हो, मला नोकरी मिळालेली आहे, हो माझं ने नोकरीचं ठिकाण खूप छान आहे, पगार चांगला आहे, स्टाफ चांगला आहे आणि मी खूप खुश आहे.
तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तमालपत्राला द्यायचे आहेत, पूर्ण ते व्हिज्युअलाइज तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र समोर लावलेल्या कॅन्डलवर किंवा समोर असणाऱ्या दिव्यावर तुम्हाला जाळायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. बघा, सात तमालपत्रांवरती एकच इच्छा लिहायची, एकावर वेगळी आणि दुसऱ्यावर वेगळी असं नाही. सातही तमालपत्रांवरती एकच विश लिहायची आहे. आता दुसरं तमालपत्र हातात घेऊन पुन्हा त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन हे दुसरंही तमालपत्र तुम्हाला तिथे जाळायचं आहे. असे एक एक करत सातच्या सातही तमालपत्र तुम्हाला पूर्ण जाळायचे आहेत, पूर्ण त्याची राख करायची आहे. सातही तमालपत्रांची जी राख आहे ही थोडीशी थंड झाली की एखादं कागदाचं पान घ्या, सफेद कुठल्याही रंगाचा कागद घ्या, त्याच्यामध्ये ही सगळी राख जी आहे ती व्यवस्थित काढून घ्या आणि त्या कागदाची पुडी करा. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ती आपल्यासोबत ठेवा. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला वेळ असेल, सकाळी उठल्यावर असेल, रात्री झोपताना एक पाच मिनटं ती पुडी जी आहे ती आपल्या हातात ठेवायची आणि पुन्हा त्या राखेला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची की हो, मला नोकरी मिळालेली आहे, हो माझ्याकडे पैसा आलेला आहे, जी काही धनाची समस्या होती ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे, माझ्या आयुष्यात माझी जी अपूर्ण इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे. त्या राखेला, राखेची जी पुडी आहे तिला कमीत कमी आपल्याला अकरा दिवस किंवा जास्तीत जास्त एकवीस दिवस पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. दिवसभरात ही पुडी तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता किंवा घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात ठेवू शकता. फक्त जेव्हा तुम्ही ही रेमेडी करायला बसाल, जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज करायला बसाल, जेव्हा तुम्ही मेडिटेशन करायला बसाल, तेव्हा मात्र ती राखेची पुडी आपल्या हातात असली पाहिजे. अकरा किंवा एकवीस दिवसांच्या आत जी काही सतत अपूर्ण राहणारी किंवा न मिळणारी पण एखादी गोष्ट असेल ती सुद्धा तुम्हाला मिळेल. फक्त तुम्हाला या काही दिवसांमध्ये पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं आहे, कारण जेवढ्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा अनुभव येईल. आता दुसरी टेक्निक सांगते. <coughs> दुसऱ्या टेक्निकसाठी तुम्हाला लागणार आहे वही, पांढऱ्या रंगाची ज्याच्यावर लाईन्स असतात अशी वही घेतली तरीही चालेल. एक लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा किंवा मग जांभळ्या रंगाचा, निळ्या रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जी वही घेतलेली आहे त्या वहीच्या पहिल्या पानावर, वहीचं जे पहिलं पेज आहे त्या वहीच्या पहिल्या पेजवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना तुम्हाला त्याच्यावरती लिहायचं आहे. आता समजा तुम्ही धनप्राप्तीसाठी करताय तर तुम्हाला तिथे लिहायचं आहे, माझ्या आयुष्यात धनाचे लाभ सुरू झालेले आहेत, मला जेवढा पाहिजे तेवढा पैसा आलेला आहे आणि मी खूप श्रीमंत आहे, मी खूप खुश आहे. म्हणजे पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला त्या वहीच्या पहिल्या पेजवरती आपली इच्छा लिहायची आहे.
पुन्हा त्या इच्छेच्या खाली तुम्हाला तीच इच्छा पुन्हा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. तुम्हाला कमीत कमी त्या वहीच्या पेजवरती अकरा वेळा आपली इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. प्रत्येक वेळी इच्छा लिहित असताना तुम्हाला ते व्हिज्युअलाइज करायचं आहे, ते डोळ्यासमोर आणायचं आहे, ते घडतंय, ते होतंय, हो असं होतंय असं तुम्हाला सतत ते रिॲक्ट करत राहायचं आहे. अकरा वेळा लिहून झालं की ही वही जी आहे ती कुठेतरी आपल्याच आजूबाजूला कुठेतरी गुप्त ठेवून द्यायची आहे. ज्या दिवसापासून ही टेक्निक यूज कराल त्या दिवसापासून कमीत कमी अकरा दिवस तरी ही टेक्निक तुम्हाला करायची आहे, अकरा ते एकवीस दिवस. कारण कुठलेही उपाय असतील ते तुम्हाला अकरा ते एकवीस दिवसांमध्ये शंभर टक्के अनुभव देतात. हे <clears throat> अकरा किंवा एकवीस दिवस जेव्हा तुम्ही ही रेमेडी, ही टेक्निक यूज कराल तेव्हा कुठेही मनात निगेटिव्हिटी आणायची नाही, शंभर टक्के पॉझिटिव्हिटीनेच ही रेमेडी करायची. तुम्हाला सांगते, तुम्हाला जे मिळणार पण नसेल ते तुम्हाला सहज मिळेल. फक्त जेवढा विश्वास ठेवून तुम्ही कराल तेवढ्या लवकर तुम्हाला ते मिळेल. जी ती तिसरी टेक्निक मी तुम्हाला आता सांगणार आहे ती वॉटर आहे, म्हणजे पाणी. एक ग्लासभर पाणी घ्यायचं. कुठल्याही दिवशी ही टेक्निक आपण यूज करू शकता. जे पिण्याचं शुद्ध स्वच्छ पाणी असतं हे तुम्हाला एका ग्लासमध्ये घ्यायचं आहे. कुठल्याही घरातल्या एका कोपऱ्यामध्ये किंवा छान निवांत ठिकाणी बसायचं आहे. हा पाण्याचा ग्लास आपल्यासमोर भरून ठेवायचा आहे. त्या पाण्याकडे बघून आपली जी काही इच्छा असेल, विश असेल ती पॉझिटिव्हिटीली पुन्हा एकदा हो ती पूर्ण झालेली आहे या पद्धतीने ती व्यक्त करायची आहे. समजा नोकरीसाठी आपण करतोय तर मला खूप चांगली नोकरी मिळालेली आहे, नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे, मी खूप खुश आहे, म्हणजे सतत त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन जे आहे ते तुम्हाला द्यायचे आहेत. पॉझिटिव्ह अफर्मेशन दिलेलं, ती इच्छा पूर्ण झालेलं, व्हिज्युअलाइज केलेलं हे जे पाणी आहे ते तुम्हाला तिथेच प्यायचं आहे. ही क्रियासुद्धा तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवस करू शकता. रोज त्याच टायमाला बसायचं, त्याच टायमाला ही वॉटर टेक्निक जी आहे ती यूज करायची. अकरा ते एकवीस दिवसांमध्ये याचा जो काही अनुभव आहे तो यायला सुरुवात होईल. कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती पूर्ण होईल. बघा, तीनही टेक्निक खूप साध्या, खूप सोप्या आहेत. तिघांपैकी तुम्ही एक यूज करू शकता, दोन करू शकता किंवा शक्य असेल तर अगदी तुम्ही तीनच्या तीनही करू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.